नमस्कार, Huma's kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज बनवूया आंब्याची मस्त अशी एक रेसिपी. आंब्याचा सीझन आहे आणि आंबे पण आता स्वस्त झालेत. घरो घरात आपल्या प्रत्येकाच्या घरात आंबे असतील आता, पिकलेले आंबे. तर पिकलेल्या आंब्याची रेसिपी करूया मस्त असा. मँगो बर्फी करायची आपल्याला, आंब्याची बर्फी. तर आंबा नारळ बर्फी करतोय आपण. तर त्यासाठी बघा काही काही साहित्य आहे ते बघूया आपण. हे बघा आंबे, मी चार आंबे इथं पिळून घेतलेले आहेत. मीडियम साईजचे आंबे होते, घरचे आंबे आहेत आमच्या आणि गोड आहेत खूप. केसर हापूस आहे. चार आंबे मीडियम साईजचे होते, त्याचा एवढा रस पडलेला आहे. आता ह्या वाटीने म्हटलं तर दोन वाट्याला जास्त रस आहे हा. छोट्या बॉ ह्या बाउलनी बघितलं तर दोन वाटीला जरा जास्त रस असेल. आणि ह्याच्यामध्ये मी काही घातलं नाही, प्युअर रस आहे. मी याच्यामध्ये काही घातलेलं नाही आहे, म्हणजे पाणी किंवा दूध. फक्त मिक्सरला जे चिकटलेलं होतं ना त्याच्यामध्ये थोडंसं अगदी दूध घालून ते असं काढून घेतलेलं, ते वरतीच राहिलेले बघा तुम्ही, ते मिक्स पण केलेलं नाही. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे मी, म्हणजे ओल्या नारळाचा नाही पण सुके सुकलेल्या नारळाचा खीस मिळतो बघा, तो आहे माझ्याकडं, मग तो घेतलेला आहे. ओला नारळ माझ्याकडं नाही आहे, त्यामुळे ओला नारळ नाही घेतलेला आहे. तुमच्याकडं ओला नारळ असेल तर वाटीभर असा खीस घ्यायचा आहे. त्याच्या पाठीचा भाग जो काळा असतो काढून टाकायचा आहे. मस्त मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, खिसत बसायचं नाही. एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी घेतलेली आहे मी मिल्क पावडर. आता मिल्क पावडर ऑप्शनल आहे, छान टेस्ट वाढावी म्हणून मी घेतलेलं आहे, नाहीतर खोबरं, हा जो आमरस किंवा आंब्याची प्युरी आहे ती आणि साखर एवढं बास होत आहे. वेलची पावडर मस्त अशी सुगंधासाठी एवढं पण बास होत आहे. ही मिल्क पावडर नसली तरी चालणार आहे, माझ्याकडे घरात अवेलेबल होती आणि टेस्ट वाढते चांगली, त्यामुळे मी ती घालणार आहे. तर चला आणखी एक, खोबरं नाही आहे, नारळ नाही आहे म्हणून ही बर्फी आता कशी करू म्हणाल तर त्याच्यामध्ये घालायचा आहे रवा. एवढाच वाटी बारीक रवा घालायचा आहे, मस्तपैकी भाजायचा आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा एक ताट ज्यामध्ये आपण बर्फी था थापणार आहे त्या ताटाला तूप लावून घ्यायचं. ताट घ्या किंवा एखादा ट्रे असेल चौकोनी त्याच्यामध्ये पण चालतंय. तूप चांगलं चारी बाजून लावून घ्यायचा ताटाला. सगळ्यात पहिली तयारी ही करायची. तर इथं बघा गॅसवरती कढई ठेवलेली आहे मी आणि शक्यतो नॉनस्टिकचं भांडे घेतलं तर चिकटत वगैरे जरा जास्त नाही, त्यामुळे मी नॉनस्टिकची कढई घेतली. तुम्ही स्टीलची असेलच तर घ्यायचे मग स्टीलचे. आणि गॅस चालू केलेला नाही, जे मँगोची प्युरी किंवा आमरस आहे तो आपण कढईमध्ये ओतून घेतलेला आहे क आणि गॅस चालू केलेला नाही आपण. आता याच्यामध्ये जे खोबरं आहे, डेसिकेटेड कोकोनट आहे माझ्याकडं, तुमच्याकडं जे असेल ओला नारळ वगैरे ते घालायचं आहे.
हा मिल्क पावडर आहे ती पण घालूया. मिल्क पावडरने काय होतं, टेक्स्चर चांगलं येतं आणि जे खव्याचं जे काम आहे ते मस्त असं मिल्क पावडरने होतं. मिळत असेल दोन पुड्या आणून घातल्या तरी चालणार आहे दहा दहा रुपयेवाल्या, नसेलच तर काय हरकत नाही. साखर साखर पण घालते मी याच्यामध्येच. गॅस चालू केलेलाच नाही आपण. साखर जर गोड आणखी जास्त खात असाल किंवा आंबा आंबा जर गोड जास्त नसेल तर साखर तुम्ही दीड वाटी घेतली तरी चालणार. चला तर आता गॅस चालू करूया. पहिल्यांदा मिक्स करूया. मिल्क पावडर काय होतं, जर आंब्याचा रस जर का गरम झाला असता, मिल्क पावडर टाकली असती ना, गोळ्या होतात सगळ्या, गुटळ्या गुटळ्या होतात त्याचे तयार. म्हणून ते थंड ह्याच्यामध्येच घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा. कलर वगैरे काय घालायची गरज नाही, वाटलं तर घाला. चला तर आता गॅस चालू करूया. सुरुवातीला थोडा मोठाच गॅस ठेवलेला आहे मी. हे मिक्स करून घेऊया. आंबा जर गोड नसेल तर साखर वाढवायची, तुम्हाला सांगितलं मी. दीड वाटी केली, दोन वाट्या केलं तरी चालणार आहे. थोडंसं आंबट वगैरे असेल तर मग टेस्टच बिघडणार ना बर्फीची. जरा वाढवली साखर तरी चालणार आहे, डबल घातली तरी चालणार आहे, दीड वाटी घातली तरी चालणार आहे. आंबा आपला गोड आहे त्यामुळे मी एकच वाटी घातलेली आहे. तर आता दिसत असेल तुम्हाला जो आंब्याचा रस आहे त्याला आता असं गरम झालेला आहे ना, असं त्याला उकळी आलेली बघा, असं बघा अशी बुडबुडे यायला लागले त्याला. हे बघा, आता गॅस मिडियम करायचा, नाहीतर मिल्क पावडर वगैरे घातलेली आपण नाही का, ते लागल चिकटण्याची किंवा जळण्याची शक्यता आहे, लागू शकते ना कढईला. त्यामुळे हे आता सारखं ढवळत राहायचं आहे आपल्याला, लागू द्यायचं नाही खाली. म्हणूनच शक्यतो नॉनस्टिकची कढई वगैरे वापरा किंवा जाडबुडाचं स्टीलचं भांडं असलं, ॲल्युमिनियमचं भांडं असलं तरी मग चालणार. चमचावर तूप घालूया आपण, शायनिंग पण येतं छान त्याला आणि टेस्ट पण छान लागणार आहे. हे बघा, किंचितसं आपण मीठ पण घालूया, नग एकदम नगभर किंवा चिमटभर म्हणतो ना तेवढं घालायचं. गोडाला पण टेस्ट देतो ना छान अशी, चवीपुरतं मीठ किंवा थोडीशी गोडामध्ये आपण घालतो तेवढंसं मीठ घालायचं नगभर.
आपल्या चिमटीत बसेल ना एवढंच. चव छान, कुठल्याही गोड पदार्थाची चव वाढते यामुळे. याची पावडर पण आपण घालूया. बघा पाच सात मिनटं झालेली आहेत आणि इतका घट्टसर असा आपला रस झालेला आहे, म्हणजे थापण्यायोग्य नाही झालेला आहे अजून. बघा नाही, अजून पातळ आहे तसं म्हटलं तर थिकनेस अजून वाढला पाहिजे, गोळा बनला पाहिजे म्हणजे थापण्या इतपत. अजून एक पाच सात मिनटं आपण असं शिजवून घेऊया. तर बघा जवळजवळ दहा मिनटं झाली आता आणि हे मिश्रण आपलं इतकं घट्टसर झालेलं आहे, जास्त वेळ लागत नाही काही. थोडं आणखी एक दोन तीन मिनटं फक्त आपण अजून घेऊया. स्टीलच्या भांड्यामध्ये खूप जळलं असतं बघा, हे किती लागतं ना इकडे बाजूला असं, त्यामुळं शक्यतो असं बघा गोळा होता तयार व्हायला लागला आहे आपला की नाही. गॅस जरा बारीकच करते आता. हे बघा आपला मिश्रणाचा गोळा पण तयार व्हायला लागला आहे. एक दोन तीन मिनटं आणखी आपण ह्याला गॅस थोडा बारीकच करून घ्यायचा आता. आणि दोन तीन मिनटं अजून हलवून घेऊया जरा. तर बघा पंधरा मिनटं झालेली आहेत आपल्याला बर्फी करतोय ते. बघा गोळा केवढासा झालेला आहे. तर मग अशी रस किती होता, तर मी मोठं ताट घेतलं होतं, तर आता या गोळा बघून मी आणखी छोटं ताट घेतलेलं आहे आणि त्याला बटर पेपर पण लावलेला आहे. तर बघा आता या हा गोळा तयार झालेला आहे का नाही हे बघूया आपण. तर काय करायचं आपण पूर्णामध्ये कसं उल उलटणं किंवा चमचा असा ठेवतो की नाही उभा, असं ठेवायचं हे उलटणं, उभा राहिलं की आपलं मिश्रण तयार आहे असं समजायचं. चला तर आता हे मिश्रण आहे तयार, काढून घेऊया आता. तर बघायचं मी छोटं ताट घेतलं आता, कारण एवढासा गोळा तर झालेला आहे, एवढं मोठ्या ताटात काय करायचं नाही का. तर मी बटर पेपर होता घरात तर मी लावून घेतलाय, तूप नुसतं तूप लावून घेतलं तरी चालणार.
गॅस बंद करूया. मिश्रण आहे लागले सगळं काढून घ्यायचं. चटके भरपूर बसायला लागले हाताला. चला तरी बर्फी आहे त्याच्यामध्ये ताटामध्ये पसरून घ्यायची आपल्याला. तुमच्याकडे केकचं चौकोनी ट्रे असेल त्याच्यामध्ये केलं तरी चालणार. तूप लावून घ्या, ताटात पण चालतंय. तर किती जाड पाहिजे पातळ पाहिजे तशी तुम्ही थापा. बघा शेवटी मला हातानेच थोडंसं थापावं लागलं. तुपाचा हात घ्या, शक्य असेल तुम्हाला तर, नाही तर वाटीला ते तूप लावा आणि असं थापून घ्या. जास्त पातळ पण नका, कारण थोडीशी जाडसरच बर्फी छान लागणार आहे. थोडीशी पिस्ते होते माझ्याकडं, क्रश केलेले होते, तेच मी टाकते. असं छान आता एक दोन तास तरी थंड होईपर्यंत त्याला आपण ठेवून द्यायचं असंच. तर बघा आपली बर्फी जी आहे असं थंड झालेलं आहे. आणि चला आता वड्या पाडूया आपण त्याच्या. वड्या अगदी आधी पाडल्या असत्या तरी चालणार होतं, पण आता पाडूया चला. आणि ती काही कडक अगदी झालेली नाही, बर्फी आहे ती मस्त मौसूद अशी सॉफ्ट अशी होणार आहे. जर तुम्हाला कडक कुटकुटीत अशी बर्फी पाहिजे असेल तर आणखी पाच मिनटं त्याला असंच जरासं कढईमध्ये हलवून घ्यायचं, म्हणजे छान कुरकुरीत अशी चिक्कीसारखी होईल ती बर्फी. कधी अशी कठीण नसते. आपण विकत आंबा बर्फी घेतो ती कठीण नसते. मस्त सॉफ्ट झालेली बघा, तोंडात टाकताच विरघळणार. पाऊस असं चालू आहे ना सातारमध्ये, सातारमध्येच नाही चारी बाजू पाव पाऊस पडतोय बघा, सगळीकडे पाऊस चालू आहे. मे महिना आहे आणि पावसाचं वातावरण असं झालं आहे, छान वातावरण आहे, पण कामं काही सुचत नाहीत. <laughs> टेस्टला तर अशी मस्त झालेली आहे ना, एक नंबर झाली. थोडीशी टेस्ट केली मी, तोंडात विरघळते इतकी मस्त झालेली आहे बघा. चला एक पीस तर काढलेलं आहे आपण, सगळी बर्फी काढून घेऊया या प्रकारे.
दिसतंय. तर बघा मस्त अशी आंबा बर्फी आहे तयार. इतकी सुंदर झाली आहे ना, मस्त अगदी. आणि अगदी टेस्टसुद्धा केली मी, इतकी तोंडात विरघळते, इतकी सुंदर झाली मस्त अशी. तर तुम्हाला कठीण अशी खुटखुटीत अशी आंबा बर्फी पाहिजे असेल तर पाच मिनटं तुम्हाला सांगितलं मी आधी, आपण जास्त वेळ ठेवायचं त्याला, जास्त म्हणजे हलवून घ्यायचं कढईमध्ये. चला इकडं पण मी काढून घेतलेली बघा, तुटली नाही काही नाही, मस्त झालेले सगळ्या. ही बघा तोंडात विरघळते आणि इतकी टेस्ट तर इतकी छान झाली आहे ना, मस्त. आमच्या सातारची पण आंबा बर्फी बघा प्रसिद्ध आहे. जसे पेढे प्रसिद्ध आहेत ना खव्याचे, कंदी पेढे, तसेच हे आंबा बर्फीसुद्धा प्रसिद्ध आहे. मस्त अगदी. ती काय अशी कठीण नसते, सॉफ्ट असते बघा पेढ्यासारखी, तशीच झालेली आहे मस्त अगदी. एकदा करून बघा. ही बघा छान. ही मी असं फोटो काढण्यासाठी आपल्याला काढून घेतलेले आहेत मोठे पीस. आणि बघा तुम्ही सुद्धा किती सुंदर झालेली आहे मस्त. एक तोडून पण दाखवणार आहे तुम्हाला, बघूया की तोडून पण आपण एक. ही बघा मस्त सॉफ्ट अशी झालेली आहे ना, पेढ्यासारखी अगदी. ही बघा अशीच असते आंबा बर्फी. तर बघा आंबा बर्फी आहे तयार, मस्त अशी मौसूद आणि तोंडात टाकताच वेग विरघळणारी अशी आंबा बर्फी. तेवढी काळजी घ्यायची. आणि आपण कुठलाही कलर वगैरे वापरलेला नाही, आंब्याचाच कलर आहे ओरिजिनल. जर तुमचा काही आंबे बघा पिवळसर असतात तर असेल ते जर केसरी कलर थोडासा घातला तरी चालतंय, आणि नाहीच आवडला तर हे ओरिजिनल कलरमध्ये छान दिसते बघा. मस्त अशी आंबा बर्फी आहे तयार. रेसिपी आवडली असेल तर पटपट लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.